मुसळधार पावसात घनदाट जंगलात बांधलेली विदेशी महिला. अनेक खुलाशातून तिचा पतीच तिला इथं बांधून गेल्याची माहिती समोर येतानाच इतर अनेक बाजू या प्रकरणात आता समोर येत आहेत. पतीच्या नावाचा व्यक्तीच अस्तित्वात नसणं, दिलेल्या पत्त्यावर किराणा मालाचं दुकान आणि यामुळे ही चक्र फिरून तपासातून पुढे येणारी माहिती पुन्हा धक्कादायक होती. तर नेमकं प्रकरण काय, कोकणात घडतंय काय, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर झालं काय, sindhudurgच्या सोनुर्ली रोनापाल इथं जोरदार पावसात घनदाट जंगलातून शनिवारी सकाळपासूनच मोठमोठ्यानं किंचाळण्याचा, विव्हळण्याचा आवाज येत होता. याच ठिकाणी एक गुराखी गुरांना चरण्यासाठी गेलेला आणि त्याच्या कानावर हा आवाज पडताच त्यानं आवाजाच्या दिशेनं जात शोध घेतला. तर तिथं त्याला एक समोर धक्कादायक दृश्य दिसलं. चक्क झाडाला एका महिलेला साखळदंडानं बांधलेलं. ही घटना बघून तो गुराखी घाबरून गेला आणि त्यानं गावात येऊन ग्रामस्थांना हा सगळा प्रकार सांगितला आणि त्यानंतर लगेचच याबाबत माहिती पोलिसांना दिली. कोसळणाऱ्या पावसात, मुसळधार पावसात अन्न पाण्याशिवाय असलेल्या या महिलेची प्रकृती गंभीर होती. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या महिलेचं नाव होतं ललिता काई आणि गेल्या 10 वर्षांपासून ती तमिळनाडूमध्ये राहायची. पोलीस जबाब घेण्याचा प्रयत्न करत होते. ती महिलाही काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण अशक्तपणामुळे तिचा आवाज फुटत नव्हता. सलग 2 ते 3 दिवस ती महिला पावसात भिजलेली आणि त्यामुळं तिच्या हातापायांना देखील सूज आलेली. कित्येक दिवसांपासून ती महिला उपाशी होती, पण त्यातही तिनं कागदावर लिहून काही माहिती सांगितली आणि त्यातून समोर आलेली माहिती धक्कादायक होती. तिनं जबाबात तिच्या पतीचं नाव घेतलेलं, विभक्त झालेल्या पतीचं. पोलिसांनी महिलेच्या या पतीविरोधात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. रुग्णालयात महिलेनं लिहिलेल्या चिठ्ठीच्या आधारे हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पोलिसांनी स्वतः सांगितलं. या चिठ्ठीनुसार महिलेनं दावा केलेला की तिच्या विभक्त झालेल्या पतीनं तिला जंगलात लोखंडी साखळीनं बांधलं आणि तो तिथून निघून गेला. महिलेसोबत घडलेल्या या घटनेची गंभीर दखल ही अमेरिकन दूतावासानं देखील घेतली. आंतरराष्ट्रीय स्तरावर या प्रकरणाची दखल घेतल्यानं पोलिसांनी देखील तपासाची चक्र ही जोमानं फिरवायला सुरुवात केली. sindhudurg पोलिसांची एक टीम तमिळनाडूत तर एक गोव्याला रवाना झाली. गोव्यात का, तर तिथं मोठ्या प्रमाणावर परदेशी पर्यटक येतात, तर पोलीस कसून तपास करत होते. पण आठवडाभराच्या त्या तपासात त्या महिलेनं दिलेल्या पत्त्यावर तिनं नवरा म्हणून ज्या व्यक्तीचं नाव दिलेलं त्या व्यक्तीचं अस्तित्व कुठेच आढळलं नाही. इतकंच नाही तर तिने तामिळनाडूच्या आपल्या घरचा जो परमनंट ॲड्रेस दिलेला त्या पत्त्यावर घर नसून एक दुकान असल्याचं आढळलं आणि आता तर त्या अमेरिकन महिलेनंच हा बनाव केल्याची दाट शक्यता पोलिसांना वाटू लागली.
मानसिक संतुलन बिघडलेल्या अवस्थेत तिनं स्वतःहून हा प्रकार करून घेत समाजासह पोलीस आणि आरोग्य यंत्रणेची झोपच उडवून देण्याचा प्रयत्न केल्याचं एकंदरच या तपास कामामधून पुढे येत होतं. दरम्यान पोलीस तपासात महिलेजवळ मोबाईल आणि टॅब तसंच 31,000 रुपये सापडले होते रोख. या मोबाईल आणि टॅबवर आढळलेल्या माहितीनुसार त्या महिलेचा मुंबई आणि गोवा इथला आतापर्यंतचा जो वावर होता तिथं ती एकटीच आढळून आलेली आणि त्यामुळंच ती ज्या स्थितीत जंगलात आढळून आली आणि तिनं जो जबाब दिला तो बनाव असल्याची शक्यताच अधिक होती अशी पोलिसांना खात्री पटू लागली. या शक्यतेला पुष्टी देणारी सर्वात धक्कादायक बाब अशी की काही महिन्यांपूर्वीच तिच्यावर गोव्यातील बांबोळी इथल्या एका हॉस्पिटलमध्ये आणि तसंच इतर काही रुग्णालयांमध्ये मानसिक उपचार झाल्याचं देखील समोर आलं. तर या सगळ्या शक्यता वाटत असल्या तरी sindhudurg पोलिसांनी मात्र याबाबत ठोस असं अजूनही काही स्पष्ट केलेलं नाही. या महिलेला आता अधिक उपचारासाठी रत्नागिरी इथल्या शासकीय मनोरुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलंय. त्या महिलेनं डॉक्टरांना काय सांगितलंय ऐकूयात.
संवाद साधताना ते इंग्रजी भाषेमध्ये बोलतात आणि ते सांगतात सगळं काय आहे ते सांगतात. ते 10 वर्ष तमिळनाडूमध्ये होते, योगा शिकवत होते, योगा शिकवतात आणि शिकतात पण, त्याच्यासाठी ते इथं आलेले आहेत. आणि त्यांचे आई वडील म्हणजे इथले खूप हे आहेत म्हणून त्यांचं नाव तसं त्यांनी ठेवलं असं ते सांगितलं. साईबाबांचे भक्त आहेत.
आता प्राथमिक तुम्ही चेकिंग केल्यानंतर त्या मेंटली डिस्टर्ब आहेत असं तुम्हाला जाणवतं?
आहेत असं वाटतंय. त्यामुळं आम्ही ऑब्झर्वेशन खाली ठेवतो असं आहे आणि उपचार सुरू केले त्यांना.
आणि त्यामुळंच या महिलेवर उपचार तर सुरू आहेत, पण तिने असं का केलं, नाव दिलेली व्यक्ती कोण आणि तिच्या इतर नातेवाईकांचं काय? जरी नातेवाईक सापडले तरी मानसिक रुग्ण ती असल्यानं ते तिला स्वीकारतील का यांसारखे अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. या महिलेविषयी आणि तिने रचलेल्या या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.